नवी मुंबई महानगरपालिकेकडून सदरचे काम करू, सध्या आमच्याकडे फंड नाही अशा पद्धतीने रिप्लाय देण्याचं काम नवी मुंबई महानगरपालिका करत असेल तर हे चुकीचं आहे. खारघरच्या जनतेवरती अन्याय होणारं काम जे आहे हे काम आम्ही करू देणार नाही. या व्यतिरिक्त ही जी नवीन पाईपलाईन या ठिकाणी टाकण्याचं काम चालू आहे, या पाईपलाईनमध्ये आम्हाला जुन्या पाईपलाईनप्रमाणे दहा ते पंधरा एम एल डी पाण्याचं रिझर्वेशन आम्हाला या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून खारघरच्या नागरिकांना सुद्धा या ठिकाणी ते पाणी त्यातून मिळेल. कारण की आज एकशे वीस एम एल डी पाण्याचा उपसा या ठिकाणी नवीन धरणातून केला जाणार आहे. त्याच्यामध्ये खारघरला दहा एम एल डी पाणी देणं खारघर कामोठे कळंबोली करता ही गोष्ट काही जास्त मोठी नाहीये. पण आणि ही गोष्ट मोफतमध्ये आम्ही पाणी मागत नाही. पनवेल महानगरपालिका या संदर्भातले जे चार्जेस आहेत ते नवी मुंबई महानगरपालिकेला भरायला तयार आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेचं पाईपलाईनचं काम टाकण्याचं काम इथे आपल्या खारघर शहरामध्ये कोपरागाव ते हिरानंदानी इथे काम चालू आहे. सदरचं काम आम्ही पनवेल महानगरपालिकेचे सर्व माजी नगरसेवक आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली बांधकाम आम्ही थांबवण्यात आले. याचं मुख्य मुख्य कारण दोन आहेत. आमच्या खारघर शहराला मुबलक पाण्याची आवश्यकता आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या खारघर शहराला एक्झिट आणि एंट्री पॉईंट असे दोन रस्त्याची आवश्यकता आहे. आज जर बघितलं गेल्या दहा वर्षापासून आम्ही सर्व नगरसेवक नेहमीच नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्त असतील त्यांना नेहमीच भेट भेट घेतलेली आहे. त्यांना सांगितलेलं आहे की सदरचा जे पाईपलाईन जी आज तुमची जमिनीवरून गेलेली आहे, म्हणजे वरून गेलेली आहे रस्त्यावरून, ती कुठेतरी तुम्ही जमिनी खालून घेण्यात यावी, की कमीत कमी वीस फूट खाली घेण्यात यावी, की जेणेकरून आम्हाला घरकुलकडून येणारा जो कोपऱ्याकडे येणारा जो रस्ता आहे तो आम्हाला बनवता येईल. पण ती पण महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत याकडे दुर्लक्ष करत आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे काम इथे आज थांबवण्यात थांबवलेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर ती पाईपलाईन तुम्ही जमिनीतून घेण्यात घेण्यात यावी, की जेणेकरून आम्हाला रस्ता करण्यात यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मोरबे धरण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये येतो आणि हा मोरबे धरण आज आमच्या रायगडमध्ये असल्यामुळं जरी नवी मुंबई महानगरपालिकेचं मोरबे धरण तुमच्या मालकी हक्काचं असलं तरी त्याच्यामध्ये असलेलं जो पाणी आहे तो नॅचरल आहे, तो नैसर्गिक आहे, तो पाणी सर्वांच्याच मालकी हक्काचा असेल, कारण की त्यावर तुम्ही कुठलाही हक्क सांगू शकत नाहीये. तर हा पाणी आमच्या शहराला इथे प्रकल्पग्रस्त कोपरागाव असेल, बेलपाडा, मुरबी सर्वच गावं आहेत, या लोकांना पाण्याची खूप टंचाई येते, खारघर शहराला पाण्याची खूप टंचाई येते, तर त्याच्यामुळे त्यांना पाणी कसं मिळेल याकडे महानगर नवी मुंबई महानगरपालिकेने लक्ष द्यावे. आणि जोपर्यंत नवी मुंबई महानगरपालिका याकडे म्हणजे आमच्या मागणीला हे करत नाहीये, म्हणजे मान्यता देत नाही, तोपर्यंत हा काम आम्ही असंच बंद ठेवण्यात येईल.
आणि मग ज्या ठिकाणी शंभर एम एल टीची मागणी असेल तिथे आम्हाला सत्तर ऐंशी एम एल टी पाणी भेटत नाहीये आणि मग पंधरा एम एल टीचं पाणी नवी मुंबई महानगरपालिका देणार असं सांगून सुद्धा आम्हाला ते पाणी देण्यात येत नाहीये.
आता नवी मुंबई महानगरपालिकेच्या लोकांनाही पाण्याची गरज आहे. त्यामुळे मोठ्या आपण बघितलं असेल मागे हे मोठं पाईपलाईनचं काम चालू आहे. जेव्हा मोठं पाईपलाईनचं काम चालू आहे तर नवी मुंबईला तर पाणी भेटलंच पाहिजे, त्यासोबत आमच्या जिल्ह्यातून जाणारं पाणी आहे. मग आमच्या नागरिकांना पण जे कमतरता आहे तीच कमतरताही मागतोय आम्ही. काय त्यांना त्यांचा हक्क मागत नाहीये, त्या लोकांचा हक्क मागत नाहीये. या नवी मुंबई महानगरपालिकेच्या लोकांना पाणी भेटलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. पण त्या पाईपलाईन जेव्हा आमच्या इथून जात आहे, तुम्हाला वाढीव पाईपलाईन जेव्हा भेटत आहे तर मग त्यातून मिळणारं पाणी पण आम्हाला लिखित स्वरूपामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त महोदयांनी आमच्या पनवेलच्या आयुक्त महोदयांना द्यावं, अन्यथा आमच्या सन्माननीय आमदार साहेबांना लेखी स्वरूपात द्यावं, जेणेकरून आमच्या नागरिकांना होणारा त्रास थांबून जाईल. दुसरं.